Shree Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्या घरात छोटे मोठे कसेही असो, पण एक देवघर तर नक्की असते. त्या देवघरात आपण ज्या देवी देवतांना मानतो त्या देवघरात अगदी श्रद्धेने मनोभावे त्यांची स्थापना करतो. पण आपल्या धर्मशास्त्रामध्ये देवघरात काही गोष्टी ठेवणे जेवढे फलदायी असते तेवढेच काही वस्तू ठेवणे अशुभ आणि अमंगल देखील असते. अशा काही वस्तू आहेत ज्यामुळे घरात नकारात्मकता कायम राहते आणि घरात फक्त भांडणे, वादविवाद आणि नुकसानच होत राहते. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत की कळत नकळत आपण आपल्या देवघरात ठेवतो. जर तुमच्या देवघरात तुम्ही अशा काही गोष्टी ठेवल्या असतील तर त्या वस्तूंना घरात दुसऱ्या ठिकाणी ठेवा, पण देवघरात चुकूनही ठेवू नका. कलियुगात मनुष्य काही गोष्टींची धार्मिक म्हणून पूजा करेल, ज्याला आपल्या शास्त्रात वर्जित मानले गेले आहे. आपण जाणून घेऊया देवघरात कोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजेत आणि कोणत्या नाही. पहिली गोष्ट, आपली संस्कृती ही मातीशी जोडलेली आहे, त्यामुळे देवघरात मातीचा दिवा अवश्य लावला पाहिजे. जर तुम्ही मातीचा दिवा ठेवू शकत नसाल तर धातूचा दिवा लावावा. जर तुमची देवावर अधिक श्रद्धा असेल तर गाईच्या शेणाच्या गवऱ्यांचा वापर करून त्यावर तूप गूळ घालून धूप देऊ शकता. असे केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. दुसरी गोष्ट, स्वस्तिक. घराच्या देवघरात स्वस्तिक नेहमी असले पाहिजे. स्वस्तिक तुमच्या घराची शक्ती, सौभाग्य, समृद्धी आणि शुभ लाभाचे प्रतीक मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी स्वस्तिकाचे चिन्ह अवश्य काढले जाते. तिसरी गोष्ट, मंगल कलश. कलश हे सुखसमृद्धीचे प्रतीक आहे. आपल्या देवघरात हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्यावर हा कलश ठेवावा. असे केल्याने सुख ऐश्वर्याची तात्काळ प्राप्ती होते. चौथी गोष्ट, शंख. शंखाची उत्पत्ती ही समुद्र मंथनाच्या दरम्यान रत्नासोबतच झाली होती, त्यामुळे हा शंख श्री लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शंखाच्या ध्वनीने सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे देवघरात शंख हा अवश्य असावा. त्यामुळे धनाची कमतरता कधीच भासत नाही. पाचवी गोष्ट, घंटी. प्रत्येकाच्या देवघरात घंटी ही असतेच. घंटीच्या आवाजाने वातावरण शुद्ध आणि पवित्र होते. ज्या घरात पूजेच्या वेळी घंटी वाजवली जाते त्या घराच्या आजूबाजूच्या नकारात्मक शक्ती दूर होतात. या पाच वस्तू आहेत, त्यांना आपल्या देवघरात अवश्य स्थान असले पाहिजे. आता जाणून घेऊया देवघरात कोणत्या वस्तू नसाव्यात. पहिली वस्तू, श्री गणपतीची विषम संख्यामध्ये मूर्ती. श्री गणपतीची मूर्ती 1, 3, 5 या विषम संख्येमध्ये ठेवू नका. आपल्या देवघरात गणपतीच्या दोनच मूर्त्या ठेवा. जर तुमच्या मांगल्याची मनोकामना करता तर गणपतीची मूर्ती मुख्य दरवाजावर आतल्या बाजूला मुख करून लावा. बरीच लोक गणपतीची मूर्ती बाहेरच्या बाजूला मुख करून लावतात, त्यामुळे बरेच काही नुकसान आपल्याला भोगावे लागते.
दुसरी गोष्ट, तुकडा तांदूळ. देवाला अर्पण करताना तुकडा तांदूळ अर्पण करू नका किंवा देवाला अर्पण केलेले तांदूळ बरेच दिवस देवघरात ठेवू नका, त्यामुळे घरात नकारात्मकता निर्माण होते. देवघरात तांदूळ ठेवताना हळदीमध्ये मिक्स करून अख्खे तांदूळ ठेवत जा. तिसरी गोष्ट, पूर्वजांची प्रतिमा. आपल्या देवघराच्या बाजूला पूर्वजांचा फोटो लावला असेल तर तो त्वरित काढा. मृत व्यक्तीच्या प्रतिमेला देवघरात किंवा देवघराच्या आजूबाजूला लावणे अशुभ मानले जाते. काळभैरव, शनिदेव किंवा कालिका मातेची मूर्ती देवघरात ठेवू नये. श्री लक्ष्मी मातेची उभी असलेल्या मूर्तीचे पूजन करू नये. लक्ष्मी मातेची मूर्ती बसलेल्या मुद्रेतच असावी. अशा प्रकारे आजची माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल. ब्रह्मांड नायक तूची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.